नमस्कार, मी स्मिता, smita's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण कोबी आणि बटाट्याची मसालेदार रस्सा भाजी बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोबी घेतला आहे. कोबी चांगला हिरवा व घट्ट बघून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा कोबी घेतला आहे. याची वरची एक दोन पानं काढून टाकायची आणि कोबी बारीक उभा चिरून घ्यायचा आहे. कोबी चिरून झाला आहे. आता आपण दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहे. त्याचे साल काढून फोडी करून घेऊ. भाजीसाठी एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेऊ. कांदा आणि टोमॅटो चिरून झाला आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, कढीपत्ता. कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, हे तडतडलं की आपण यामध्ये थोडं कढीपत्ता घालणार आहोत. आता आपण कांदा घालून घेऊ. कांदा तेलावर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटोही तेलावर छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा घालायचा आहे आणि सगळे सुके मसाले आपण ते टोमॅटो आणि कांद्यासोबत परतून घेऊ. आता यामध्ये धुवून घेतलेलं कोबी बटाटा फोडणीला घालू. ही भाजी छान दोन तीन मिनटं परतून घ्यायची. आता आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत पाव चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आणि पाव वाटी पाणी घालायचं आहे. एकसारखी करून आपण याला कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊ.
शिट्टे झाले आहे, कुकरही थंड झालं आहे. आता आपण उघडून भाजी बघूया. इथे बघू शकतो भाजी छान शिजली आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालूया. भाजी बनवून तयार आहे. आता आपण ती सर्व करूया. आजची मसालेदार चमचमीत भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली तर smita's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.